फायनली जय महाकाल भावानो. भावानो, तुमचा भाऊ सकाळी सकाळी डायरेक्टली आलेला आहे आता ऑफिसला. आणि ऑफिसला यायचं कारण असं होतं का सरांनी खूप दिवसापासून आपल्याला एक काम सांगितलेलं आहे. म्हणजे सरांना काय होतंय का एक आणि दोन फायर एक्सटिंग्विशरसाठी ना डायरेक्टली यावं लागतंय आपल्या गोडाऊनला. म्हणजे मिनिमम असं समजा 8 ते 9 किलोमीटर यावं लागतंय नाही का. तर त्याच्यासाठी आपण आज सकाळी सकाळी डायरेक्टली जाणार आहे सरांच्या घरी आणि सरांना फायर एक्सटिंग्विशर देणार आहे. आणि तुम्हाला दाखवलं होतं का आपला नवीन स्टॉक पण आलेला आहे. बघा, बघू शकताय तुम्ही, हे बघा, हे आहे आपले नवीनवाले फायर एक्सटिंग्विशर. आणि आता जे सरांच्या घरी घेऊन जाणार आहे ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, हे आता घेऊन जायचे सरांच्या घरी आपल्याला. ओके, सो गाईज, तुम्ही बघितलेलंच आहे आता फायर एक्सटिंग्विशर सगळे. तर आता आपण निघू लवकरात लवकर सरांच्या घरी जाण्यास. भावांनो, तुम्हाला आहे ना काही दोन तीन गोष्टी सांगायच्या आहे. म्हणजे मी आतापर्यंत जे काही व्हिडिओ वगैरे जे काही काढतोय तर बरेचसे लोक आहे ना मला नावं ठेवताय नाही का. म्हणजे माझ्या तोंडावर तर नाही बोलले काही लोक, बट मागं पुढं बोलताय नाही का. तर असं बोलताय का म्हणे चिवते यार, काही पण काय आपले काम धंदे करायचे सोडून म्हणे काय व्हिडिओ व्हिडिओ बनवतोय नाही का. तर लक्षात ठेवा भावांनो, आज मी व्हिडिओ बनवतोय ना, आज सगळे लोक नावं ठेवताय, पण ज्या दिवशी आपले सबस्क्रायबर आणि फॉलोअर्स वाढतील ना, हेच लोक आहे ना आपल्या पुढं पुढं करायला राहतील. लक्षात ठेवा या गोष्टी तुम्ही. तर भावांनो, तुमचे पण जर काही स्वप्न वगैरे जर असेल तर सोशल मीडियामध्ये एवढी ताकद आहे ना का नक्कीच आपले जे काही स्वप्न असते हे स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहे नाही का. तर तुम्ही पण भावांनो आपला फोन उचला, ब्लॉगिंग चालू करा, काहीच विषय नाही भावांनो. हे बघा, मला पण स्टार्टिंगला आहे ना असं वाटायचं नाही का यार, लोक माझ्याकडे बघताय, इकडं काय करू यार, माझ्याकडे डोळे करून बघताय, हे करताय ते करताय. तर मला पण काही गोष्टींची पहिले ना भावांनो लाज वाटायची. बट एक एक लक्षात ठेवा, जेव्हा आपण आहे ना मिनिमम कमीत कमी 5 ते 10 व्हिडिओ बनवतो ना, त्यानंतर गाईज आपल्यामध्ये एवढा भारी कॉन्फिडन्स येऊन जातो ना, प्रमाणाच्या बाहेर नाही का, डायरेक्ट कॉन्फिडन्स एक नंबर येऊन जातो. म्हणजे आपण स्टार्टिंगला आहे ना आपल्या मित्रांसमोर सुद्धा लाजतो नाही का, का यार कशी काय व्हिडिओ वगैरे काढू हे ते. कारण मी स्वतः जेव्हा मी माझा पहिला व्लॉग बनवला होता ना, तर माझा मित्र आहे एक HL म्हणून, तर त्यांनी मला एडिट करून दिलं. मला ॲक्च्युली एडिटिंग कशी करते वगैरे काय करते हे पण मला माहिती नव्हतं. तर त्यांनी मला एडिट करून दिला. त्यानंतर मला तो बोलला की याच्यामध्ये अशी रेकॉर्डिंग वगैरे करायची असते नाही का म्हणे, तर VNF वगैरे हे ते नाही का. म्हटलं ठीक आहे चालेल म्हटलं नाही का. तर त्यांनी एकदाच मला पहिल्यांदाच म्हणजे एडिटिंग करून दिली, एडिटिंग शिकवली पण का म्हणे असं आहे हे तसं आहे, यांनी स्पीड वाढती वगैरे हे ते नाही का. आणि त्यानंतर मला बोलला का आता तू रेकॉर्डिंग कर, हे असं असं बोलायचं म्हणे ब्लॉगमध्ये नाही का, म्हणजे तू दिवसभरात काय केलेलं आहे वगैरे, कुठं जाणार आहे काय वगैरे नाही का, तर सगळं काय असं बोलायचं राहतं. तर भावांनो लक्षात ठेवा, मला पण स्टार्टिंगला आहे ना पहिल्या व्हिडिओला माझ्या मित्रासमोर मी लाजत होतो, म्हणजे काय यार कसं काय रेकॉर्डिंग करू वगैरे नाही का. पण परत मग तो मला बोलला एक काम कर म्हणे, मी दुसऱ्या रूममध्ये जातो, तू या रूममध्ये रेकॉर्डिंग कर नाही का. तर लक्षात ठेवा भावांनो, तुम्हाला पण स्टार्टिंगला आहे ना तुम्हाला लाज वाटणार आहे नाही का, काय यार कसं काय करू यार, लोक नावं ठेवतील नाही का हे ते. लोकांना ठेवू दे नावं, पण काही दिवसानंतर आहे ना जेव्हा तुमचे मिनिमम आहे ना 100 ते 50 व्हिडिओ जातील ना, तर तुमच्यामध्ये ना आपोआप काहीतरी इम्प्रूव्ह व्हायला चालू होईल नाही का. म्हणजे स्टार्टिंग पासून आहे ना, आता पहिल्या व्हिडिओमध्ये काय चुकलेलं आहे ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये क्लिअर करतो आपण, दुसऱ्या व्हिडिओमध्ये काय चुकलेलं आहे ते तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करतो. तर लक्षात ठेवा भावना, मिनिमम आहे ना तुम्ही ना 30, 40, 50 अशी एवढे व्हिडिओ बनवले का माणसाला एवढं भारी कॉन्फिडन्स येतो ना, का माणूस आहे ना बसले बसले ना म्हणजे दिवसभरात काय झालंय ना त्याची एडिटिंग वगैरे करून एक 10 मिनिटात लगेच आपले व्हिडिओ वगैरे रेकॉर्डिंग वगैरे करून लगेच आपण सोडतो पण अपलोड पण करतो. आणि तेच लोक आहे जे लोक नावं ठेवते ना तेच लोक आहे ना भावांनो आपल्या 50 व्हिडिओ नंतर आहे ना आपल्याला काय म्हणते माहिती आहे, नाही बरं का चांगलं करतोय बरं का, आता आता व्हिडिओ वगैरे बनवतोय हे ते. आता तुम्ही उदाहरण भावांनो सौरभ जोशीचंच घ्या ना, आता तो माणूस तो पोरगा किती स्ट्रगल केले त्या पोरांनी लॉकडाऊन मध्ये. पहिले लोक त्याच्या, कालच मी काल एका व्हिडिओमध्ये बघितलं सौरभ जोशीच्या, का लोक नावं ठेवत होते नाही का, तर तो त्याच्या घरच्यांना बोलला होता का म्हणे मला आयुष्यभर म्हणे इथं नाही राहायचंय, माझे पण स्वप्न आहे म्हणे आयुष्यभर या रूममध्ये नाही राहायचंय म्हणे मला, या 2 रूममध्ये मला माझी लाईफ आहे, मला जगायचं, मला मोठं व्हायचंय नाही का. तर भावांनो आपल्याला पण मोठं व्हायचंय, आपला फोन उचला, ब्लॉगिंग चालू करा. लोक काय बोलताय ना त्या गोष्टीकडे लक्ष नका देऊ भावांनो, काय लोक काय बोलताय ना त्या गोष्टीकडे नका लक्ष देऊ, आपल्याला काय करायचंय ना त्या गोष्टीकडे लक्ष द्या. कळालं का भावांनो? मला पण लोक नावं ठेवते, बट मी आता लोकांना काही बोलत नाही, मी त्यांच्याकडे लक्ष पण देत नाही. का लक्ष देत नाही? थोडे दिवस भावांनो स्ट्रगल कुठं पण असतात, कोणत्या पण फील्डमध्ये जा तुम्ही स्ट्रगल असतात. मी ऑलरेडी जॉब पण करतोय, प्लस मी व्लॉगिंग पण करतोय, तर स्टार्टिंगला असतं भावांनो स्ट्रगल मिनिमम 4-5 वर्ष. 4-5 वर्षानंतर जे लोक आपल्याला नावं ठेवताय ना तेच लोक आहे ना आपले कौतुक करतील ना का इकडे तिकडे जाऊन, नाही बरं का आपला मित्र आहे बरं का, हे आहे बरं का, ते आहे बरं का. लक्षात ठेवा भावांनो. चलो तो गाईज फायनली आलोय सरांच्या घरी. आता हे जे काही फायर एक्सटिंग्विशर आहे ते लवकरात लवकर सगळे आपण सरांच्या घरी ठेवून देऊ आणि तिथं काय काम आहे ते पण बघून घेऊ. चलो.
सो गाईज, फायनली आपलं सरांच्या घरी जे काही काम होतं ते काम आपलं झालेलं आहे आणि आता आपण आता निघालेलो आहे डायरेक्टली ऑफिसच्या प्रवासाला. हे बघा, बघू शकते तुम्ही. तुमचा भाऊ मस्त पसंती चालवतोय. चला, लवकरात लवकर जाऊ आता आपल्या ऑफिसला, कारण आपल्याला चार पाच फायर एक्सटिंग्विशर आहे, ते पण रिफिलिंग करायचे. चलो, फायनली आता आपण आलेलो आहे आपल्या ऑफिसला. आता आपल्याला काही फायर एक्सटिंग्विशर आहे, ते आपण रिफिलिंग करून घेऊ नाही का लवकरात लवकर. आणि आपल्यासोबत आलेला आहे संकेत भाऊ आज, बघू शकते तुम्ही. आणि आपले काही सिलेंडर आहे चार एक, हे पटापट बनवून घेऊ आणि मग निघू आपण आपल्या घरच्या प्रवासाला. सो गाईज, फायनली भावांनो, आपण आलेलो आहे आता आपल्या आपल्या घरी. म्हणजे आपलं दिवसभरातलं जे काही काम होतं, सर्व काही काम झालेलं आहे आता. आणि तुमचं आत्ताच घरी आला. घरी आल्यानंतर मग तुम्ही बघू शकता, फ्रेश वगैरे झाले, एकदम गोरा चिट्टा वगैरे दिसायला लागलाय. का वाटतं भावांनो, बरोबर आहे का नाही? चला भावांनो, मग भेटू आता आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासाठी. आणि तुमच्या मराठी माणसाला, तुमच्या भावाला सपोर्ट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा चॅनलला. चलो. बूम.